बाराहाळीतील लालसाब चौकात तितली भोवरा जोमात. बाराहाळी येथील मुख्य रस्त्यावर असलेल्या लालसाब चौकात तितली भोवरा हा खेळ भर दुपारी जोमात चालू असून स्थानिक प्रशासन मात्र कोमात असल्याचे चित्र दिसून येत आहे. तालुक्यातील बाराहाळी हे गाव मोठ्या सर्कल असून या ठिकाणी शाळा, कॉलेज, विद्यालय, महाविद्यालय व ज्युनियर कॉलेज असून या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे. तसेच बाराहाळी या गावात आठवडी बाजार भरत असून या ठिकाणी पोलीस चौकी आहे. मागील काही दिवसांपासून लालसाब चौकामध्ये दुपारच्या वेळेत लकी लॉटरी नावाचा तितली भोवरा हा खेळ खेळवला जात असून त्यास चांगलाच बहर आला आहे. या खेळात अनेक तरुण गुरफटले असून हा खेळ खेळण्याकरिता तरुण मुले व व्यक्ती घरात असलेले मौल्यवान वस्तू, दागिने विकून हा खेळ खेळत आहेत. त्यामुळे घरामध्ये हिंसाचाराच्या घटनेत वाढ होत असून तरुणांचे आयुष्य उद्ध्वस्त होतानाचे चित्र दिसून येत आहे. लकी लॉटरी तितली भोवरा या खेळाचा संसार हा रस्त्यावरच थाटल्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे आकर्षण केंद्रबिंदू बनले आहे. असे असताना देखील दिवसेंदिवस या खेळाचा प्रभाव वाढू लागल्याने स्थानिक प्रशासन याकडे जाणीवपूर्वक तरी कानाडोळा करीत नाही ना, अशी चर्चा जनमानसात होताना दिसून येत आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.